आज माझे मित्र Appasaheb Dhus यांच्या मातोश्री चांगुणाबाई ढूस यांच्या तेराव्या निमित्त या ठिकाणी सन्माननीय विधानसभेचे आमदार कानडे साहेब, माझे मित्र सचिन भाऊ गुजर, अभिजितजी पोटे साहेब आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ. मित्रांनो, आप्पासाहेबांचा माझा तसा खूप जुना संबंध आहे. दोन हजार एक साली आप्पासाहेबांची माझी भेट झाली. सर्वसामान्य कुटुंबातील हा तरुण ते शिवछत्रपती पुरस्कार भेटल्यानंतर मला भेटला. त्यांच्यावर काम करण्याची मला संधी मिळाली आणि चांगुणा आईंना सुद्धा मी खूप वेळा भेटलो. घरी आलो म्हणजे चांगुणा आईंना मी भेटायचो. चांगुणा आईंना मी सुद्धा जवळून बघितलेलं आहे की कशा पद्धतीने त्यांनी काम केलं. मला चांगलं आठवतं, आप्पासाहेबांशी मी चर्चा करत असताना आप्पासाहेबांनी मला सांगितलं की चांगुणा आईनी वीस वेळा डोक्यावरती तुळस घेऊन पंढरपूरची वारी केली. असं हे जे कुटुंब आहे खूप धार्मिक काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. वेळोवेळी आप्पासाहेबांशी चर्चा करत असताना मी आप्पासाहेबांशी बोललो की आप्पासाहेब जे वडील कधी वारले, तर त्यांनी मला सांगितलं होतं की मी चौथीला पाचवीला असताना माझे वडील वारले. घराची पूर्ण जबाबदारी माझ्या आईवर होती. मी छोटा होतो. आमची दोन ठिकाणी जमीन होत्या, एक घराजवळ होती, एक दुसरीकडे होती. दुसरीकडची जमीन होती ती बागायती होती, घरापासली जमीन बागायती होती. त्या कालखंडामध्ये लॉकडाऊन चालू राह लोड शेडिंग चालू राहायचं, दिवसभर पाणी नसायचं आणि संध्याकाळी लाईट असल्यामुळे संध्याकाळी पाणी द्यावं लागायचं. घरामध्ये करता पुरुष नव्हता. रात्री दोन वाजता तीन वाजता पाणी द्यायला जावं लागायचं. तर माझी आई माझ्या वडिलाची शर्ट घालायची आणि त्या जमिनीमध्ये जाऊन पाणी द्यायची की लोकांना वाटलं पाहिजे की त्या ठिकाणी माणूस पाणी देतोय, आणि ती बॅटरी धरायला कधी कधी मला घेऊन जायची. एवढं मोठं योगदान या माऊलीचं आहे. एवढे कष्ट करून त्यांनी हे मुलं घडवली आणि खऱ्या अर्थानं ही मुलं जरी चांगुणाची असली तर या सर्व मुलांनी खरंच देशासाठी काम केलं. मध्यंत मध्यंतरी जेव्हा कारगिलचं युद्ध झालं, आपल्या काही लोकांना माहीत नसेल, पण जेव्हा कारगिलचं युद्ध सुरू झालं, युद्ध सुरू झाल्यानंतर केंद्र सरकारने जी यादी काढली, त्या यादीमध्ये पॅराग्लायडिंगचे कोण कोण माणसं आहेत, त्यांचा कुठं कुठं फायदा होऊ शकतो, तर महाराष्ट्रामधून आप्पासाहेबांना त्यांनी दिल्लीला बोलून घेतलं. आणि त्या ठिकाणी आप्पासाहेबांनी जे आपले सैनिक आहेत देशाचे त्यांना ट्रेनिंग दिलं.
ठीक आहे, त्या सोशल मीडिया नव्हती, ते फोटो काढू शकले नाही, ते छापू शकले नाही, कारण तो महत्त्वाचा विषय होता, देशाचा विषय होता. पण त्या ठिकाणी आप्पासाहेबाला भारत देशाने बोलवलं आणि त्यांचं सहकार्य करून घेतलं. असं खूप मोठं काम या परिवाराचं आहे सर्व क्षेत्रामध्ये. आता माझा मित्र वैभव असेल, आपण जर बघितलं ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी वैभव आणि मी उज्जैनला गेलो होतो दर्शनाला. आम्ही सगळे आंघोळ केली आणि दर्शनाला निघालो आणि मग त्याला फोन आला की आईचं असं असं झालेलं आहे. क्षणाचा विलंब न लावता तो लगेच इंदोरला आला, विमानाने या ठिकाणी आला. जेवढं प्रेम त्यांचं त्या कुटुंबामध्ये आहे, सर्व कुटुंब एकदम गुण्या गोविंदाने नांदतंय. आणि एवढं प्रेम मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच कुठं बघितलं नाही. आईबद्दल एवढी आत्मीयता, एवढी तळमळ. त्यांनी ज्यावेळेस तो लेख लिहिला तर अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि मी सुद्धा तो खूप फॉरवर्ड केला. आणि आप्पासाहेब, मी तुम्हाला सांगतो की खरोखर तो अंतःकरणापासून लिहिलेला लेख होता. आपण जर किती मोठा मेळावा घेतला, किती मोठे कार्यक्रम घेतले तर बत्तीस लाख लोकांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. सोशल मीडियाचं जे माध्यम आहे, जेवढं चांगलं तेवढं वाईट आहे, पण त्याचा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीचा वापर केला. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी जी मंडळी बसलेली आहेत किंवा ते ज्यांनी ज्यांनी लेख वाचलेला आहे नक्कीच त्यांच्यामध्ये परिवर्तन झालेलं असेल. आणि भविष्यामध्ये सध्याही ते आईला जीव लावतात, पण तुमचा लेख वाचल्यानंतर खरंच खूप जास्त जीव ते आपल्या आईला आणि वडिलांना लावतील. जास्त काही बोलणार नाही, एकच सांगतो की आई सारवे दुसरे दैवत नाही. आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला एक सांगतो आणि विनंती करतो की आईवरती आपण एक पुस्तक लिहावं. हे तर झालं पाच सहा पानाचं, पण खरोखर जीवन चरित्र तुम्ही लिहिलं पाहिजे. कारण हे माणसं भविष्यात आता हे जे पायजामा शर्टवर टोपीवाले माणसं आहेत ही शेवटची पिढी आहे, याच्या पुढे कोणी घालणार नाही. हे आमच्या आई काष्ट साडीवाली शेवटची पिढी आहे, पुढे कोणी घालणार नाही. पण भविष्यामध्ये आपले नातवंड असतील, आपले परतोंड असतील, आपली मुलं असतील, त्यांना सुद्धा हे कळलं पाहिजे की कशा पद्धतीने आपल्या आजीने काम केलेलं आहे, आपल्या पणजीने काम केलेलं आहे, आपल्या आजोबांनी केलेलं आहे. आज आपल्याकडे एवढा मोठा पन्नास लाखाचा बंगला आहे, जमीन आहे, गाडी आहे, सगळं आहे. आणि कसं कमवलेलं आहे आपल्या आजोबांनी, त्यासाठी किती कष्ट घेतलेले आहेत, आपल्या आजीने किती कष्ट घेतलेले आहेत, हे लोकांपर्यंतही गेलं पाहिजे, समाजापर्यंत गेलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने ही श्रद्धांजली त्यांना आपल्याकडून होईल. आणि मी जास्त काही वेळ घेत नाही. माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.